राज्यात काल विधानसभा निवडणुकीचा प्रचार थंडावलेला आहे आणि वीस तारखेला मतदानाची प्रक्रिया ही पार पडणार आहे आणि त्याच अनुषंगाने मतदान केंद्रावरती मतदार साहित्य वाटप अ, केलं जात आहे. आता आपण आहोत पुण्यातील गणेश क्रीडा मंदिर या ठिकाणी. आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. अ, मॅडम, काय सांगाल, कसं नियोजन सुरू आहे?
आजचा डिस्पॅच आमचं सगळं पूर्ण झालेलं आहे. दोनशे अडुसष्ट मतदान केंद्र आहे दोनशे पंधरा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये आणि त्या सगळ्या टीम आमच्या रवाना झालेल्या आहेत. दोनशे अडुसष्ट मतदान केंद्रावर प्रत्येकी साधारणतः आमचे सहा लोक आहेत, तर त्या टीम गेलेल्या आहेत. मतदान केंद्रावर आम्ही यावेळेस विशेष सुविधा केलेल्या आहेत. जे अपंग आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहे अशासाठी व्हीलचेअर आहेत प्रत्येक लोकेशनला. त्याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी N S S N C सीची जी मुलं आहेत ती व्हॉलेंटिअर म्हणून त्यांना मदतसुद्धा करणार आहेत. त्याच पद्धतीने वेटिंग रूम केलेली आहे, रांगेचं नियोजन केलेलं आहे, मंडप टाकलेले आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे. जे मतदार आहेत की स्वतःचा हक्क बजावण्यासाठी जे येत आहेत ती खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यांची जास्तीत जास्त सोय कशी करता येईल या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आमचा हा जो काही सगळा पोलिंग स्टाफ आहे अतिशय संवेदनशीलपणे या सगळ्या लाईनीत उभ्या असलेल्या लोकांच्या सु-, लोकांशी सुद्धा खूप संवेदनशीलपणे वागणार आहे आणि त्याचं नियोजन आमचं झालेलं आहे.
अ, साधारणतः किती मशीन्स या पाठवण्यात आलेल्या आहेत?
दोनशे अडुसष्ट मतदान केंद्रासाठी दोनशे अडुसष्ट मशीन्स पाठवलेले आहेत. C U B U V V PAT असं एका केंद्राला अशा पद्धतीने पाठवले आहे.
अ, अर्थात आपण पाहतोय की उद्या अर्थात मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक मतदान केंद्रावरती जे आहे ते ई व्ही एम मशीन्स पाठवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे निवडणुकीसाठी जे महत्त्वाचं साहित्य आहे ते सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे आणि जास्तीत जास्त मतदानाचा तक टक्का हा कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा निवडणूक आयोगाकडून प्रयत्न केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.